तर आपण पाहतोय अयोध्येमधली ही थेट दृश्य आहे आणि सूर्य टिळक सोहळा इथे संपन्न होतोय. सूर्य टिळकाने अभिषेक केला जातो आहे. रामलल्लाच्या या मूर्तीवरती सूर्य टिळकाने अभिषेक केला जातो आहे आणि हा अविस्मरणीय क्षण हा सगळ्यांनाच आता पाहता येणार आहे. तर सूर्य तिलकाने अभिषेक केला जातो आहे. सूर्याची किरण थेट रामलल्लाच्या कपाळावर केंद्रित केली जात आहेत आणि 22 जानेवारीला ज्यावेळी इथे रामलल्लाची प्रतिष्ठापना झाली होती अयोध्येमधल्या या मंदिरामध्ये, त्यावेळीही अशाच प्रकारे शास्त्रज्ञांच्या मदतीने हा सूर्यतिलक घडवून आणला होता आणि तशाच पद्धतीचा हा अभूतपूर्व सोहळा पुन्हा एकदा पाहायला मिळतो आहे. रामनवमीच्या निमित्त हा सूर्यतिलक रामलल्लाला लावण्यात येतो आहे. अयोध्येमधली ही दृश्य आपण पाहतोय. 22 जानेवारी प्राणप्रतिष्ठापनेच्या दिवशीही असाच सूर्यतिलक करण्यात आला होता आणि आजही पुन्हा रामनवमीच्या निमित्ताने हा सूर्यतिलक केला जातो आहे. आज रामनवमी आहे आणि या रामनवमीचं औचित्य साधत पुन्हा एकदा सूर्यतिलकाचा अभिषेक रामलल्लाला केला जातोय आणि हा अभूतपूर्व सोहळा पाहण्यासाठी अयोध्येमध्ये लाखो भाविकांची गर्दी झालेली आहे. सकाळपासूनच केवळ या क्षणासाठी म्हणून लाखो भाविक या ठिकाणी अयोध्येमध्ये पोहोचलेले आहेत. याची देही याची डोळा हा अभूतपूर्व सोहळा पाहता यावा यासाठी म्हणून इथे मोठ्या संख्येने भाविक गोळा झालेले आहेत. अयोध्येमध्ये या संपूर्ण रामनवमीच्या पार्श्वभूमीवर मोठा पोलीस बंदोबस्त आहे, कारण मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी पोहोचत आहेत. आज रामनवमीचा उत्साह आणि जेव्हापासून अयोध्येमध्ये रामलल्लाचं मंदिर झालेलं आहे तेव्हापासून कायमच इथे भाविकांची रीघ असलेली पाहायला मिळते आणि आज तर रामनवमी आहे आणि त्यामुळे भाविकांची संख्या ही मोठ्या प्रमाणात असणार आहे आणि हा सूर्यतिलकाचा सोहळा पाहण्यासाठी म्हणून खास काही भाविक हे दूरवरून अयोध्येमध्ये आलेले आहेत. अयोध्येमध्ये हा सूर्यतिलक अभिषेक आपल्याला पाहायला मिळतो आहे. रामलल्लाच्या मूर्तीवरती हा सूर्यतिलक अभिषेक केला जातो आहे. यासाठी अगदी व्यवस्थित टेक्निक वापरून शास्त्रज्ञांच्या मदतीने या पद्धतीचा सूर्यतिलक साकारला जातो आणि हा अभिषेक रामलल्लाच्या मूर्तीवरती केला जातो. ज्या दिवशी 22 जानेवारी दिवशी प्राणप्रतिष्ठापना रामलल्लाची या मंदिरामध्ये झाली होती त्यावेळी देखील अशाच पद्धतीने सूर्यतिलक अभिषेक करण्यात आला होता आणि आता रामनवमीच्या निमित्ताने हा सूर्यतिलक पुन्हा एकदा करण्यात येतो आहे आणि यासाठी हे पाहण्यासाठी म्हणून मोठ्या संख्येने भाविक अयोध्येमध्ये राम मंदिरामध्ये गोळा झालेले आहेत.
अयोध्येमधील सूर्यतिलक अभिषेक आपण पाहतो आहोत. रामलल्लाच्या मूर्तीवरती कपाळावरती सूर्य केंद्रित करून हा सूर्यतिलक केला जातोय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे सहकारी अक्षय मावळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अक्षय, अयोध्येमध्ये हा सूर्यतिलक अभिषेक सुरू आहे.
नक्कीच आपण जर बघितलं तर संपूर्ण देशभरामध्ये आज राम जन्म उत्सवाचा जो सोहळा आहे तो सोहळा मोठ्या उत्साहात पार पडतोय. आणि आपण जर बघितलं तर अयोध्येमध्ये काल रात्रीपासूनच जी राम भक्त आहे यांची गर्दी या ठिकाणी बघायला मिळाली. त्या या संपूर्ण मंदिर परिसर असेल या ठिकाणी देखील चोख पोलिसांचा बंदोबस्त देखील लावण्यात आलेला आहे. आणि आता या ठिकाणी आपण जर दृश्यांमध्ये बघितलं तर जी श्रीरामाची मूर्ती आहे या मूर्तीवर सूर्य टिळक जो आहे तो तिलक या ठिकाणी आपण बघू शकतो. आणि काही वेळापूर्वी या ठिकाणी श्रीरामाच्या मूर्तीवर अभिषेक देखील करण्यात आलेला होता. मोठ्या प्रमाणात भक्त जी आहे ती भक्त आता अयोध्येमध्ये दाखल झालेली आहे. आणि या संपूर्ण याची डोळा याची देही याची डोळा हा संपूर्ण जी दृश्य आहे ही दृश्य आता जी संपूर्ण देशभरातील रामभक्त आहे ते रामभक्त अनुभवत आहेत.
अगदीच अगदीच, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर आपण पाहतोय अयोध्येमध्ये हा सूर्यतिलक अभिषेक सुरू आहे आणि रामलल्लाची प्रसन्न मूर्ती सकाळपासूनच या मूर्तीची सजावटही करण्यात आलेली आहे आणि वस्त्र आभूषणं घालून रामलल्लाच्या मूर्तीला अलंकारित करण्यात आलेलं आहे आणि आता ही महापूजा देखील संपन्न होतीये.
यह युगों की प्रतीक्षा का सुफल था।
तर आपण पाहतोय अयोध्येमधली ही दृश्य आहेत, नागपुरातली ही दृश्य आहेत. ठिकठिकाणच्या राम मंदिरामध्ये आता दुपारी 12 वाजता राम जन्मोत्सवाला सुरुवात झालेली आहे. प्रभू रामांचा जन्म हा दुपारी 12 वाजता झाला होता आणि या शुभ मुहूर्तावर आता राज्यभरातीलच नव्हे तर देशभरातील सगळ्याच मंदिरांमध्ये राम जन्मोत्सव साजरा केला जातोय. आपण थेट अयोध्येतली ही दृश्य पाहतोय, नागपूरमधल्या पोद्दारेश्वर मंदिरामधली दृश्य पाहतोय, तर नाशिकमधल्या काळाराम मंदिरामधली देखील दृश्य आपण पाहतोय. या तीनही ठिकाणी प्रभू रामाचा जन्मोत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि प्रभू रामाची महापूजा त्या ठिकाणी संपन्न होते. काही वेळापूर्वी सूर्यतिलक अयोध्येमधील राम मंदिराला सूर्यतिलक राम मंदिरामध्ये करण्यात आला. त्यानंतर पोद्दारेश्वर मंदिर नागपूरमधलं जे आहे त्या ठिकाणी देखील आता शोभायात्रेला सुरुवात होणार आहे. प्रभू रामाच्या महापूजेनंतर या शोभायात्रेला सुरुवात होणार आहे. तर दुसरीकडे नाशिकमधलं हे अतिप्राचीन काळाराम मंदिर, या काळाराम मंदिरामध्ये देखील आता महापूजा संपन्न होते आहे. प्रभू रामाचा जन्मोत्सव साजरा केला जातोय आणि यासाठी मोठ्या संख्येने भाविक ठिकठिकाणच्या मंदिरामध्ये जाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अयोध्येमध्ये प्रभू रामाचं मंदिर झालेलं आहे आणि त्यानंतर रामनवमीला एक विलक्षण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. याही पूर्वी रामनवमीला मोठ्या संख्येने भाविक येत होते, मात्र आता ही संख्या अयोध्येमध्ये राम मंदिर झाल्यानंतर ही दुप्पट वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. अयोध्येमधील राम मंदिरामध्ये नुकताच सूर्यतिलक अभिषेक झालेला आहे. प्रभू रामाच्या कपाळावरती सूर्य किरण केंद्रित करून हा सूर्यतिलक अभिषेक करण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे पोद्दारेश्वर मंदिर नागपूरमधलं आपण पाहतोय आणि नाशिकमधलं काळाराम मंदिर देखील पाहतोय. या तीनही ठिकाणची दृश्य आम्ही आपल्याला दाखवत आहोत. या तीनही ठिकाणी महापूजा संपन्न होते. शिवाय मोठ्या संख्येने भाविकांची रीघ इथे लागलेली आपल्याला पाहायला मिळते. आपण नागपूरमधलं पोदारेश्वर मंदिर पाहतोय, त्या ठिकाणी सुंदर अशी सजावट या मंदिरामध्ये करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे सध्या नागपूरमध्ये आहेत. नागपूरमध्ये पोद्दारेश्वर मंदिरामधून जी शोभायात्रा निघणार आहे त्या शोभायात्रेमध्ये देखील मुख्यमंत्री सहभागी होणार आहेत. तर दुसरीकडे नाशिकमधल्या काळाराम मंदिरामधील देखील आपण दृश्य पाहतोय. या ठिकाणी महाभोग अर्पण केले जात आहेत प्रभू रामाला. शिवाय महापूजा संपन्न होते आहे. मोठ्या संख्येने राजकीय नेते मंडळी देखील या ठिकाणी येणार आहेत. नाशिकमधल्या काळाराम मंदिरामध्ये प्रभू रामाचं दर्शन घेण्यासाठी येणार आहेत. आणि अयोध्येमधली तर गर्दी सकाळपासूनच आपण पाहत आलेलो आहोत. मोठ्या संख्येने भाविक दूर दूरहून या ठिकाणी आलेले आहेत, प्रभू रामाचं दर्शन घेण्यासाठी म्हणून आलेले आहेत. रामनवमीच्या निमित्ताने मोठ्या संख्येने भाविक ठिकठिकाणच्या मंदिरांना भेटी देत आहेत, त्या ठिकाणी प्रभू रामाचं दर्शन घेण्यासाठी जात आहेत. आणि एकंदरच संपूर्ण राज्यभरातच नव्हे तर देशभरामध्ये हा उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. नागपूरमधल्या पोद्दारेश्वर मंदिरामध्ये देखील आता महापूजा संपन्न झालेली आहे आणि थोड्याच वेळात शोभायात्रेला आता सुरुवात होणार आहे. आणि या शोभायात्रेमध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे सहभागी होणार असल्याचं देखील आपल्याला आपल्या प्रतिनिधींकडून समजलं होतं. ही पोद्दारेश्वर मंदिरामधली ही दृश्य आम्ही आपल्याला दाखवतोय. श्रीराम जन्मोत्सव सोहळा त्या ठिकाणी संपन्न केला जातोय. काही वेळातच इथे शोभायात्रा काढली जाणार आहे. हे संपूर्ण मंदिर फुलांनी सुंदर अशा रीतीने सजवण्यात आलेलं आहे. वेगवेगळ्या कमानी, वेगवेगळे पडदे लावून हे मंदिर सुशोभित करण्यात आलेलं आहे. रामनवमीच्या निमित्ताने पोद्दारेश्वर मंदिरामध्ये देखील मोठ्या संख्येने भाविकांची रीघ सकाळपासूनच लागलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे नितीन गडकरी म्हणा किंवा चंद्रशेखर बावनकुळे आणि अर्थातच मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे सपत्नीक त्या ठिकाणी या शोभायात्रेमध्ये सामील होणार आहेत, सहभागी होणार आहेत. या शोभायात्रेला आता या महापूजेनंतर सुरुवात होणार आहे. दुपारी 12 वाजता प्रभू रामाचा जन्म झाला होता आणि याचंच औचित्य साधत आता राम जन्मोत्सव हा संपन्न होतो आहे. या सोहळ्याला सुरुवात झालेली आहे. ठिकठिकाणी मोठ्या मोठ्या शोभायात्रा या ठिकाणी काढल्या जाणार आहेत आणि या शोभायात्रेमध्ये वेगवेगळ्या झाकी अर्थात देखाव्यांचं देखील प्रदर्शन या ठिकाणी असणार आहे. तर आपण ही तीनही ठिकाणची दृश्य पाहतोय. अयोध्येमधल्या राम मंदिरामध्ये नुकताच सूर्यतिलक सोहळा संपन्न झालेला आहे. तर काळाराम मंदिरामधली देखील दृश्य आपण पाहतोय. तिथे महाआरती संपन्न होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या संख्येने भाविक त्याही ठिकाणी उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अति प्राचीन हे काळाराम मंदिर नाशिकमध्ये आहे. या मंदिराचं देखील एक वेगळं वैशिष्ट्य आहे आणि या मंदिरामध्ये देखील नेहमीच मोठ्या संख्येने भाविकांची रीघ लागलेली असते आणि आज तर रामनवमीचं औचित्य आहे, त्यामुळे भाविकांची संख्या या ठिकाणी दुप्पट झालेली आपल्याला पाहायला मिळते. पोद्दारेश्वर मंदिरामधली देखील दृश्य आम्ही आपल्याला दाखवतो आहोत. नागपूरमधल्या पोद्दारेश्वर मंदिरामध्ये सकाळपासूनच भाविकांची रीघ लागलेली आहे. तर दुसरीकडे थेट अयोध्येतली ही दृश्य आहेत. अयोध्येमधल्या राम मंदिरामध्ये सकाळपासूनच भाविक मोठ्या संख्येने येत आहेत. अगदी पहाटे या ठिकाणी भाविक आले होते आणि ज्या पद्धतीने हा आकडा असेल भाविकांचा त्यानुसार तिथल्या प्रशासनाने चोख व्यवस्था देखील या भाविकांची केलेली आहे. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि एकूणच महाकुंभच्या धर्तीवरती या ठिकाणी बंदोबस्त करण्यात आलेला आहे. प्रशासनाने सोयी सुविधा दिलेल्या आहेत, कारण रामनवमीच्या निमित्ताने अयोध्येमध्ये मोठ्या संख्येने भाविकांची गर्दी होणार हे लक्षात घेऊन त्या पद्धतीने नियोजन प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. अयोध्येमधली ही थेट दृश्य सूर्यतिलकाची दृश्य आम्ही पुन्हा एकदा आपल्या प्रेक्षकांसाठी दाखवतो आहोत.